शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शहर प्रमुख किरण काळे यांनी महायुतीचे आमदार संग्राम जगताप यांच्यावर जैन मंदिर ट्रस्टचा सुमारे 5000 चौरस फूट भूखंड बेकायदेशीररित्या हडप करून त्यावर राष्ट्रवादीचं कार्यालय उभारल्याचा गंभीर आरोप केलाय. काळे यांनी पुणे येथील जॉईंट चॅरिटी कमिशनरकडे लेखी तक्रार दाखल करून विक्री प्रक्रियेला तात्काळ स्थगिती आणि सखोल चौकशीची मागणी केली आहे. काळे म्हणाले, या भूखंडाचा पूर्वी जैन साधू साध्वींच्या विश्रांती आणि प्रवचनासाठी उपयोग होत असे. मात्र आमदार जगताप यांनी दबाव टाकून जागेवर ताबेमारी केली. काही ट्रस्टींनी आर्थिक फायद्यासाठी संगनमत केल्याचाही आरोप त्यांनी केलाय. काळेंनी सादर केलेल्या पुराव्यामध्ये मृत्यूपत्र, सिटी सर्वे उतारा, भूखंड नकाशा, फोटो आणि व्हिडिओ यांचा समावेश आहे. त्यांनी जगताप यांना अहिल्यानगरचे धनंजय मुंडे म्हणत संघटित गुन्हेगारीचे रॅकेट चालविण्याचा आरोप केलाय. काळे यांनी प्रश्न उपस्थित केला की जगतापांना मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांचा आशीर्वाद आहे का? तसेच राणे, पडळकर, भंडारे यांनी या प्रकरणावर नगरमध्ये मोर्चा काढावा असे आव्हान दिलंय. काळेंच्या तक्रारीतील प्रमुख मागण्या: भूखंड विक्री प्रक्रियेत तात्काळ स्थगिती द्यावी, ट्रस्टींना नोटीस बजावून चौकशी करावी, दोषींवर कारवाई करावी, 8 दिवसात भूखंडांवरील ताबा खाली करावा.
देशामध्ये नरेंद्र मोदी आणि राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली तथाकथित हिंदुत्ववादी सरकार त्या ठिकाणी सत्तेवर आहे. आज राज्यामध्ये हिंदुत्वाच्या नावानं त्या ठिकाणी अत्यंत आक्रमकपणानं, म्हणजे वेळप्रसंगी टोकाला जाऊन काही नेते मंडळी जी आहेत भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची, आज महाराष्ट्रामध्ये गरळ ओकताना आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये अनेक नाव आहेत. त्यापैकी एक म्हणजे मंत्री नितेश राणे, आमदार गोपीचंद पडळकर, आता ते संग्राम महाराज भंडारे म्हणून आहेत, ते सुद्धा याच्यात सहभागी झालेत. आणि यातलं चौथं नाव म्हणजे संग्राम जगताप. या संग्राम जगतापांनी त्या ठिकाणी एका बाजूला मुस्लिम अल्पसंख्याकांची भीती त्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या जनतेला दाखवायची. अहिल्यानगरमध्ये सुद्धा त्यांच्या मतदारसंघात सातत्यानं त्यांचं हे काम सुरू असतं. पण दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी अल्पसंख्याक असणाऱ्या जैन समाजाच्या जैन मंदिर ट्रस्टची जागा जी आहे ती त्या ठिकाणी त्यांनी हडप करण्याचं काम केलेलं आहे. त्यांच्या मतदारसंघामध्येच त्या ठिकाणी जैन ऋषभ संभव जैन जो संघ आहे, जैन मंदिर ट्रस्ट आहे, या ट्रस्टची अत्यंत मोक्याच्या ठिकाणी असणारी तब्बल 5000 स्क्वेअर फीटची जागा जी आहे ती जागा त्या ठिकाणी त्यांनी हडप केली आहे. या जागेवरती पूर्वी त्या ठिकाणी या ट्रस्टच्या माध्यमातून तर जैन समाजाचे जे काही आचार्य आहेत, ऋषीमुनी आहेत, साधू आहेत, साध्वी आहेत, हे त्या ठिकाणी विहार त्यांचा होत असताना विश्रांतीसाठी त्या ठिकाणी थांबायचे, त्यांचं प्रवचन त्या ठिकाणी व्हायचं, स्थानक म्हणून त्या ठिकाणी त्या जागेचा वापर व्हायचा. मात्र आता त्या ठिकाणी या जागेमध्ये या आमदार महोदयांनी स्वतःचं कार्यालय, राजकीय कार्यालय त्या ठिकाणी थाटलेलं आहे. हा नुसता आरोप नाहीये, तर हे त्यांच्या कार्यालयाचे फोटो या ठिकाणी मी आपल्याला दाखवतोय. आपल्या ह्या छायाचित्रामध्ये एका ठिकाणी पाहायला मिळेल की जैन ऋषी मुनींना ते त्या ठिकाणी नमन करतायत वाकून, तर दुसऱ्या बाजूला या जैन समाजाची जागा जी आहे त्या जागेमध्ये त्यांनी त्यांचं राजकीय कार्यालय जे आहे ते त्या ठिकाणी थाटलेलं आहे. हा जो काही प्रिमायसेस आहे हा प्रिमायसेस याच जैन मंदिराच्या ट्रस्टच्या जागेमधला आहे. त्या ठिकाणी सातत्यानं राजकीय उठबस सुरू असते. एवढंच नाही तर त्या ठिकाणी काही गुन्हेगारांची सुद्धा उठबस ही सातत्यानं सुरू असते. प्रत्यक्षामध्ये ही जागा जी आहे त्या जागेचा या ठिकाणी सिटी सर्व्हेचा आजचा जो काही उतारा आहे आपण जर तो पाहिला तर या उतार्यावर या ट्रस्टचं नाव त्या ठिकाणी अत्यंत स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. हा त्या जागेचा नकाशा त्या ठिकाणी आहे. या जागेवरती या महाशयांनी ताबा मारलाय. माझ्या हातामध्ये या ट्रस्टनं त्या ठिकाणी एक जागा विक्रीची जाहीर नोटीस इश्यू केली होती. फेब्रुवारी 2024 मधली ही नोटीस आहे. या नोटीसमध्ये त्यांनी त्या जागेचं टेंडर काढलं होतं आणि ही जागा विक्रीचा घाट त्यांच्या ठिकाणी घातलेला आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की पुण्यामध्ये जैन बोर्डिंगचं HNDचं जे प्रकरण आहे ते महाराष्ट्र नाही तर देशभर त्या ठिकाणी गाजलं. ज्या पद्धतीने पुण्यामध्ये केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, एक बिल्डर आणि ट्रस्टमधले काही त्या ठिकाणी स्वार्थी लोक जे आहेत, आर्थिक संगनमतासाठी केलेले यांनी त्या ठिकाणी हा घाट घातला होता. अशाच पद्धतीनं अहिल्यानगरमध्ये सुद्धा या ट्रस्टचे काही ट्रस्टी जे आहेत, विशेषतः त्याचे अध्यक्ष आणि जे लोक आहेत त्यांनी त्या ठिकाणी हे संगनमत केल्याचं त्या ठिकाणी स्पष्टपणानं दिसतंय. काही ट्रस्टींना त्या ठिकाणी दमबाजी करून, दहशत करून, गुंडगिरी करून त्या ठिकाणी दबावाखाली त्या ठिकाणी आणण्यात गेलेलं आहे. आपल्या सगळ्यांनी अत्यंत जबाबदारीने सांगतो की हे संग्राम जगताप जे आहेत ते अहिल्यानगरचे धनंजय मुंडे झालेले आहेत. यांनी अनेक वाल्मिक कराड या शहरामध्ये जन्माला घातले आहेत. यापूर्वी सुद्धा ख्रिश्चन समाजाच्या जागेवरती यांनी आपल्या हस्तकांमार्फत त्या ठिकाणी ताबेमारीचा प्रयत्न जो आहे तो त्या ठिकाणी केलेला आहे. आजही अहिल्यानगरमधल्या अनेक व्यापारी, उद्योजक यांना त्या ठिकाणी ताबेमारीच्या साठी त्या ठिकाणी टॉर्चर केलं जातं. पण याची दहशत, गुंडाराज, माफिया राज एवढा मोठा आहे की सर्वसामान्य व्यापारी, उद्योजक किंवा सर्वसामान्य माणसं जी आहेत ती प्रत्यक्ष तक्रार करायला त्या ठिकाणी धजावत नाहीत. याचा गैरफायदा घेऊन त्या ठिकाणी ताबेमारी जी आहे ती सातत्याने सुरू आहे.
मध्यंतरी दिवाळीमध्ये या आमदार महोदयांनी एक असं जाहीर आवाहन केलं होतं की हिंदूंनी हिंदूंकडनंच खरेदी करावी. प्रत्यक्षात यांनी मात्र एका मुस्लिम समाजाच्या व्यक्तीकडनं स्वतःच्या हॉटेलसाठी जी जागा आहे ती यांनी आणि यांच्या कुटुंबियांनी खरेदी त्या ठिकाणी केली. एवढंच नाही तर यांचे जे काही permit room, beer shopping, lodging, boarding, hotel हे जे काही सगळे धंदे आहेत हे जे पहाटेपर्यंत सुरू असतात, या सगळ्या ठिकाणी फक्त हिंदूंनाच प्रवेश मिळेल असा कोणताही बोर्ड त्या ठिकाणी कधी लावला का? म्हणजे तुम्हाला अर्थार्जनासाठी त्या ठिकाणी मुस्लिम, ख्रिश्चन, जैन, पंजाबी, सिंधी अन्य धर्मीय चालतात, पण अशा प्रकारची तुम्ही ढोंगबाजी त्या ठिकाणी करता. त्यामुळे माझं या आमदार महोदयांना त्या ठिकाणी जाहीर आव्हान आहे की आपण जी ताबेमारी त्या ठिकाणी केलेली आहे ती ताबेमारी आपण आटोपती घ्या. आम्ही राज्याच्या पुणे इथे असणाऱ्या कार्यालयामध्ये जॉईंट कमिशनर जे आहेत त्यांच्याकडे त्या ठिकाणी तक्रारीमध्ये काही स्पष्ट मागण्या केल्या आहेत की ह्या जागेचा ताबा जो आहे तो तात्काळ त्या ठिकाणी त्यांच्याकडनं खाली करून घ्यावा, तो ट्रस्टच्या कडनं तो स्वतः ताब्यात घेतला जावा. त्या ठिकाणी हा जो विक्रीचा व्यवहाराचा जो काही प्रोसेस सुरू आहे ती प्रोसेस त्या ठिकाणी स्थगित करण्यात यावी, या ट्रस्टींची चौकशी त्या ठिकाणी करण्यात यावी, अशा प्रकारच्या मागण्या त्या ठिकाणी केल्या आहेत. येत्या 8 दिवसामध्ये जर ही जागा त्यांनी खाली केली नाही तर या बाबतीमध्ये आम्ही ठाकरे शिवसेनेच्या वतीने जन आंदोलन कसं उभं करता येईल यासाठीची जी काही पावले आहेत ती पावलं उचलण्याचं काम त्या ठिकाणी आम्ही करू. मुळामध्ये ही जी जागा त्यांनी बळकावली आहे या जागेचं एक मृत्यूपत्र म्हणजे मंगूबाई वोरा जे आहे यांनी 1975 साली वयाच्या 70व्या वर्षी या ट्रस्टला देताना केलं होतं आणि याच्या पान 3 वरती त्यांनी अत्यंत स्पष्टपणे नमूद केलंय ही जागा कधीही कोणालाही देऊ नये आणि ह्या जागेचा केवळ धार्मिक कृत्याकरताच वापर करावा असं असतानाही अत्यंत बेकायदेशीररित्या हा सगळा गैरव्यवहार सुरू आहे. आम्ही या सगळ्या व्यवहाराचा निषेध त्या ठिकाणी करतो आणि ही जागा जी आहे ती त्या ठिकाणी जैन मंदिर ट्रस्टला परत त्या ठिकाणी मिळवून देण्यासाठी जो लढा उभा करायचा आहे तो लढा निश्चितपणे आम्ही उभा केल्याशिवाय राहणार नाही.